नमस्कार. बऱ्याच जणांना सकाळी पोट साफ न होण्याचा त्रास असतो. त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्याला टॉयलेटमध्ये बसावे लागते. मग याच्यामुळे काय होते की पुढे चालून याच्यामुळे आपल्याला मूळव्याधाचाही त्रास होऊ शकतो. तर हा त्रास कमी करण्यासाठी आपण आजच्या याच्यामध्ये टिप्स पाहणार आहोत. जगभरात असे अनेक लोक आहेत त्यांना गॅस, ॲसिडिटीचा सामना करावा लागतो. अशा स्थितीत त्यांना मल पास करण्यास अडथळे येतात, ज्यामुळे त्यांना तासनतास बाथरूममध्ये बसून राहावं लागतं. वर्षानुवर्ष लोक या समस्येने त्रस्त आहेत. या स्थितीमुळे व्यक्तीला ॲसिडिटी, ब्लॉटिंगची तक्रार उद्भवू शकते. यापासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही खास औषधांचा वापर करू शकता, ज्यामुळे आतडे स्वच्छ राहतील आणि बद्धकोष्ठतेच्या त्रासापासून आराम मिळेल. आयुर्वेदात याचा वापर वर्षानुवर्ष केला जात आहे. काही घरगुती उपाय करून तुम्ही कॉन्स्टिपेशनच्या त्रासापासून सुटका मिळवू शकता. तर ते कोणते घरगुती उपाय आहेत, चला पटकन पाहूया. एक म्हणजे आल्याचा चहा. गॅसची समस्या टाळण्यासाठी आल्याचा चहा फायदेशीर ठरतो. याच्या मदतीने तुम्ही गॅस, सूज आणि उलट्या होण्याच्या समस्या टाळू शकतात. आल्याचे सेवन तुम्ही चहाच्या स्वरूपात करू शकता, जे अधिक प्रभावी ठरेल. आले भाजीतसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला आवडेल त्या पद्धतीमध्ये तुम्ही वापरू शकता. 2 नंबरचा उपाय म्हणजे तमालपत्र. डॉक्टर सांगतात तमालपत्राने गॅस, आतड्यामध्ये अडकलेली घाण साफ होण्यास मदत होते. या व्यतिरिक्त फुलांचा वापर करू शकता. यात फायबर्स, अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे मल बाहेर काढण्यास मदत होते. जेवणात डायटरी फायबर्सचा समावेश करावा. शरीर हायड्रेट ठेवा. Oats, bran, barley, nuts, seeds, beans, lentils, वाटाणे या अशा भाज्यांचा समावेश करावा. 3 नंबरचा उपाय म्हणजे तुळशीची पानं. पोटाच्या समस्या टाळण्यासाठी तुळस फायदेशीर ठरते. पचनक्रिया चांगली ठेवण्यासाठी तुम्ही तुळशीच्या पानांचे सेवन करू शकता. तुळशीची 5 ते 10 पानं रोज चावून खाल्ल्याने ॲसिडिटी, गॅस यासारख्या समस्या उद्भवत नाहीत. चहामध्ये तुम्ही ते तुळशीचा पानं घालू शकतात. 4 नंबरचा उपाय म्हणजे ॲलोवेरा. गॅस झाल्यास तुम्ही ॲलोवेराचं सेवन करू शकता. ॲलोवेरा पोटाच्या समस्या टाळण्यासाठी फायदेशीर ठरते. ॲलोवेरा म्हणजे कोरफड, ज्यामुळे पोटाला गारवा मिळतो, गॅस, ॲसिडिटी होत नाही. ॲलोवेरा ज्यूससुद्धा तुम्ही पिऊ शकता. हे झाले आपले 4 उपाय. तर आणखी आपण काही 6 सोपे घरगुती उपाय पाहूया, त्यानेही तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. याच्यातील कोणताही उपाय तुम्ही करू शकता. जिऱ्याचे पाणी. गॅसची समस्या दूर करण्यासाठी अनेकजण जिऱ्याचे पाणी पिणे पसंत करतात. 1 कप पाण्यात 1 चमचा जिरं, पाणी निम्मं होईपर्यंत उकळवा आणि थंड झाल्यावर प्या. दिवसातून दोनदा जेवण नंतर हे पाणी पिता येतं.
जिऱ्यामधील विशिष्ट प्रकारचं तेल लाळ ग्रंथींना उत्तेजित करतं, ज्यामुळे खाल्लेले व्यवस्थित पचते आणि पोटात अतिरिक्त गॅस तयार होत नाही. जिरे, ओवा समप्रमाणात भाजून मिक्सरमध्ये बारीक करा. त्यात चवीनुसार काळे मीठ व चिमूटभर हिंग मिसळा. हे मिश्रण अर्धा चमचा गरम पाण्यासोबत घेतल्यास पोटातील गॅस बाहेर पडतो. पोटात गॅस होऊ नये यासाठी काही योगासने उपयुक्त ठरतात, जसे की पवनमुक्तासन, पश्चिमोत्तासन, कपालभाती, प्राणायाम इत्यादी. दुसरं म्हणजे भाजलेला ओवा. याने देखील आपल्या पोटात गॅस होत नाही. अर्धा चमचा भाजलेला ओवा जेवणानंतर नक्की खा. ओव्यामध्ये थायमॉल हा औषधी घटक आढळतो, ज्यामुळे पाचक रस स्रावतो आणि खाल्लेलं व्यवस्थित पचन होते. प्राचीन काळापासून ओव्याचा वापर पोटाच्या अनेक समस्या दूर करण्यासाठी केला जात आहे. पुढचा उपाय म्हणजे केळी. केळीमध्ये पेस्टिन तत्व आढळते, जे बद्धकोष्ठतेचा त्रास दूर करू शकते. पोटात सतत गॅस होत असतील तर जेवणानंतर 1 ते 2 केळी अवश्य खा. केळी खाल्ल्याने तोंड येणं, पोटातील अल्सर हे त्रास देखील बरे होतात. तसेच ताक प्या. नियमित ताक प्यायल्याने पोटातील गॅसची समस्या मुळापासून बरी होते. ताक पिण्याने आतड्यातील pH पातळी सुधारते, ॲसिडिटी होत नाही, पोटाला थंडावा मिळून हातापायांची आग शांत होते. पुढचा उपाय म्हणजे कपभर पाण्यात चमचाभर लिंबाचा रस आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा मिसळा. चवीनुसार मध टाका आणि प्या. पोटातील गॅसपासून लगेचच आराम मिळेल. हा सोपा घरगुती उपाय म्हणजे कोमट पाणी. कोमट पाणी सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी प्या. दररोज कोमट पाणी प्यायल्याने पोट साफ होते आणि गॅसची समस्या निघून जाते. या कोमट पाण्यात चिमूटभर काळे मीठ टाकून प्यायल्यास जास्त फायदा होतो. तर पोटात गॅस होण्याची कोणती कारणे आहेत? तर दिवसभर बैठेकाम, चहाचं अतिप्रमाण, व्यायामाचा अभाव, सतत ताणतणाव, खानपानाच्या चुकीच्या पद्धती, विषम पदार्थाचं सेवन करणे इत्यादी. विषम पदार्थ म्हणजे दूध आणि आंबट पदार्थ कधीही एकत्र घेऊ नये. चिंगम चघळल्याने तसेच चमच्याने सूप प्यायल्यानं पोटात हवा जाऊन गॅसची समस्या उद्भवते.
शरीराला गरजेनुसार आवश्यक पाणी न मिळाल्यास म्हणजेच तहान लागूनसुद्धा पाणी न प्यायल्याने पोटात गॅस तयार होतो. जेवणात फायबरचं प्रमाण अचानक वाढल्यानं देखील गॅस होतो. या कारणामुळे पोटात सतत गॅस होतो. अनेकांना पोटदुखी जाणवते आणि पुढे जाऊन बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशनचा त्रास सुरू होतो. तर आता पोटात गॅस होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायला हवी किंवा कोणते पदार्थ खाणं टाळावं? मांसाहार, डाळी, अंडी, कांदा, दूध व दुग्धजन्य पदार्थ, गहू, कोबी, कॉलीफ्लॉवर, ब्रोकोली, सफरचंद, आंबे, पियर्स यासारखी जास्त गोड फळं खाल्ल्यानं पोटात गॅस तयार होतो. तर या आजच्या आपल्या सर्व टिप्स होत्या पोटात गॅस तयार होण्याची कारणं, तसेच सकाळी पोट साफ होत नसेल तर काय काळजी घ्यावी. तर या टिप्स जर तुम्हाला उपयोगी वाटत असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.